देशाच्या स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आदिम आदिवासी कातकरी कुटुंबांना त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित राहावं लागतंय. बेघर आदिम कातकरी कुटुंबांना त्यांना स्वतःचं घर ना निवारा अशा वाईट परिस्थितीमध्ये त्यांचं जीवन व्यतीत करत आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील तलावपाली ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील ब्रिजखाली तलावाभोवती उघड्यावरती बेघर आदिवासी कातकरी समाज मोठ्या प्रमाणावरती वास्तव्य करत आहे. विशेषतः ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील तलावपाली, खारेगाव पाईपलाईन, ST workshop यांसारख्या अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी कुटुंब वास्तव्य करत आहेत. या कुटुंबातील मुलं ही शिक्षण, आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधांपासून पूर्णतः वंचित आहेत. लहान मुलांना रस्त्याच्या कडेला फुलं, शेंगदाणा, गजरे इत्यादी वस्तू विकून उदरनिर्वाह करावा लागतोय. त्यांना त्यांच्या हक्काचा निवारा, त्याचबरोबर त्यांच्या मूलभूत हक्क असलेले अन्न, वस्त्र, निवारा, त्याचबरोबर शिक्षणाचा हक्क मिळावा याकरिता श्रमजीवी संघटनेच्या वतीने आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर काही काळासाठी निदर्शने करण्यात आली. तर या आपल्या आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्काचा निवारा मिळावा, शासनाच्या योजनेअंतर्गत त्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा, याच पार्श्वभूमीवरती या मागणीसाठी हे आंदोलन जे होतं ते आज करण्यात आलं. यामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी महिला सहभागी झालेल्या पाहायला मिळाल्या.
आमचा हा मोर्चा ठाणा तालुक्यामध्ये ब्रिज खाली फुटपाथवर राहणारी जे आदिम कातकरी आहेत, बेघर आहेत कुटुंब, त्यांना घर मिळण्यासाठी हा मोर्चा आहे. तसंच त्यांना जे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि जातीच्या दाखल्या, कुठल्याही सुविधांपासून वंचित आहेत, त्या सुविधा मिळवून घेण्यासाठी, तसंच ज्या प्रधानमंत्री जनमन योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही, तो मिळवून घेण्यासाठी जे बेघर कुटुंबांना तात्काळ घरे आज हा मोर्चा घेण्यात आलेला आहे. आज आमचा मोर्चा तीन ठाणे महानगरपालिकेमध्ये तसेच आदिवासी अपर आयुक्त आणि जिल्हाधिकारी या तीन ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
या मोर्चा निघालेला आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली?
आमचा हा आजचा मोर्चा श्रमजीवी संघटना महाराष्ट्र, आज आमच्या विवेक भाऊ पंडित संस्थापक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा घेण्यात आलेला आहे.